मुलाकरिता प्रॉपर्टी. तिसरा मुलगा साधक मुलाकरिता ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुमच्या सर्वांच्या त्या ठिकाणी ठेवलेला आहे. महाराज त्यांच्यासाठी काही पुरावा. साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप.
साधकाचा माय बाप दर्शनी हरे ताप.
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा, बोला. साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप.
साधकाचा माय बाप दर्शनी हरे ताप.
सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
वा
सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा. सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
साधकांचा माय बाप दरुशने हरे ताप. सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप
बोला बोला बोला.
क्षण हरे ताप. सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
ज्ञानेश्वर महाराज की. तिसऱ्या मुलाकरिता ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवला. तिसरा मुलगा साधक आणि साधक मुलाकरिता ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवला. आता शेवटचा मुलगा अनाथ मुलगा. अनाथामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण येतोय बरं का, लक्षात असू द्या. आणि तरुण मित्रावो, या अनाथाकरिता माऊली ज्ञानोबारायाने हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. तुम्हाला वेद कळल का नाही तुम्हाला आम्हाला ते सांगता येत नाही. चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ कळल का नाही हे सांगता येत नाही. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुम्हाला आम्हाला कळल का नाही हे सांगता येत नाही. पण हरिपाठासारखा ग्रंथ तुम्हाला आम्हाला वाचता तरी येईल ना. म्हणून या माऊल्यांना माझी विनंती, आपल्या पोराला, आपल्या पोराच्या हातात कलियुगात पन्नास सोडून एक लाखाचा मोबाईल द्या, पण पाच रुपयाचा ज्ञानोबरायाचा हरिपाठ द्यायला विसरू नका. आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
या माऊल्यांकडे पाहूनच का म्हटलो तर त्याचं कारण आहे, आपल्या गावात एवढीच पोर आहे का सरपंच साहेब, तरुण मित्रमंडळी, पुरुष वर्ग, माता भगिनी, गावात एवढीच पोर आहेत का इकडच्या लाईनीची? तेवढी पोरं नाही, काही घरी आहे, काही टीव्ही पुढे, काही मोबाईल पुढे, काही गावात हिंडत आहेत. वाक्य आहे का? आज या कीर्तनातून एवढं वाक्य घरी घेऊन जा, माझं कीर्तन सफल होईल बाबा. आपला पोरगा तिसरीचा असू द्या, चौथीचा असू द्या, पाचवीचा असू द्या, तो इंजिनियर होईल, वकील होईल, डॉक्टर होईल, तो कोणता पी एस आय होईल, I P S होईल, चार लाखाचा पगार त्याला महिन्याला मिळल. पण गावातला कोणी माणूस त्याच्या पाया पडायचा नाही. तिसरीचा पोरगा टाळ घेऊन इथं मंडपात उभा करा, पंच्याऐंशी वर्षाचा येऊन आजोबा त्याच्या पाया पडेल. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. इथं आणून तुम्ही जरी उभा जरी केला, उद्यापासून इकडची लाईन जरा मोठी दिसते, उद्यापासून इकडची लाईन इथपर्यंत आली पाहिजे. येईल का माता भगिनी? ज्यांची नाही ते बोला, हा तरी म्हणा, म्हणजे मला समाधान वाटेल. दुसरा दिवस आहे, तो इथं येऊन बसला, तो माझ्यासारखा कीर्तनकार होईल का नाही सांगू शकत नाही. एक मिनिट बाजूला जाऊन बोलतोय पण सत्य आहे. तो माझ्यासारखा कीर्तनकार होईल का नाही सांगू शकत नाही, महाराजांसारखा गोड पखवाज वाजल का नाही सांगू शकत नाही, आमच्या गुरुबंधू मंडळीसारखा गोड गायन करील का नाही सांगू शकत नाही. पण शेवटच्या क्षणाला ज्ञानोबा तुकोबारायाचे शब्द त्याच्या कानावरती पडल्याबरोबर शेवटच्या क्षणाला आपल्या आई बापाला लाथाबुक्क्या मारून घराच्या बाहेर तरी हाकलू देणार नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. इथं येऊन उभी करा आणि हीच एक जागा चांगली राहिली. आपली पोरं जर आता इथं उभी राहिली तर आपली संस्कृती आणि आपला धर्म टिकल. तर गेली पाच सहा दिवस झालं तुम्ही सोशल मीडिया जर उचकली तर त्याच गोष्टी तुम्हाला ऐकायला येतात. या म्हाताऱ्या माणसाकडे मोबाईल नाही अबा, पण टीव्हीवरती तुम्ही पाहिल्याबरोबर सहा दिवस झाले दररोज बलात्काराची प्रकरण आहेत. ऐकताय तुम्ही सर्वजण? पाया पडून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आज कीर्तनातून करतो, अजून दहा ते पंधरा वर्षाने कलियुगाचा शेवट झाल्याशिवाय राहत नाही. ही म्हातारी माणसं आपल्या घरात आहे, आपल्या गावामध्ये हे म्हातारी माणसं आहे, म्हणून मी प्रत्येक वेळी सांगतो, या म्हाताऱ्या माणसांमुळे आपली संस्कृती आणि आपली मंदिरं टिकून आहेत. ही जुनी जाणती म्हातारी माणसं जाऊ द्या, नऊवारी साडीतली डोक्यावरती पदर घेणारी माऊली जाऊ द्या, कुणी कुणाला विचारणार नाही बाबा. अजून दहा ते पंधरा वर्षाने काळ असा येणारे वाक्य तुम्ही हृदयावर करून ठेवा. ऐका, या कलियुगाचा शेवट असाच होणार आहे. माझे नाथ महाराज सांगतात, कलियुगामध्ये दादा एक विपरीत होईल. काय विपरीत होईल महाराज? बहीण बाबा दोघा जणांचा विवाह लागेल, पाच वर्षाची कन्या दादा भ्रतार मागेल, सहा वर्षाची कन्या दादा गर्भीन राहील. ऐक दादा, कलियुगाची थोरी, पुत्र तो होईल दादा पित्याचा वैरी, आणि घर सोडून हिंडतील नारी. नाथ महाराजांनी सांगितलेले वचन ते खोटं ठरू शकत नाही. म्हणून सावध व्हा, आपल्या पोराच्या हातात हरिपाठासारखा ग्रंथ द्या, माऊली ज्ञानोबराचे शब्द त्याला कळू द्या. चौथा मुलगा आहे अनाथ, त्या अनाथ मुलाकरिता हरिपाठ हा ग्रंथ आहे. ज्ञानराज माझी
अनाथाची माय,
अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदिन तसे, किंवा वंदिन त्यांचे. महाराज अशी चार मुलं असा ज्ञानोबऱ्याने संसार केला, पण संसार करत असताना स्वतःसाठी काही मागितलं नाही. मायबाप या जगाच्या कल्याणाकरिता त्यांचं मागणं होतं, म्हणून त्या धन्यतेच्या पात्रतेपर्यंत गेले. पण आपला संसार त्या ठिकाणी आज तुकोबारायला सांगायचा नाही, ज्ञानोबरायचा संसार सांगायचा नाही. मग ज्यांच्या अंतःकरणात दया आहे त्यांचा संसार तुकोबारायला सांगायचा. मग महाराज असे कोण आहेत? तर त्याच्यासाठी पहिलं उदाहरण दिलेलं आहे. नाथ महाराजांच्या अंगावरती एकशे आठ वेळा यवन अंगावरती येऊन थुंकला, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
प्रसाद दे मुक्त केला.
नाथ महाराजांच्या अंगावर एकशे आठ वेळा येऊन यवन थुंकला. पेमदाऱ्यातला जर एखादा त्या ठिकाणी असताच, लोक गाडी एसटीतून जर एखादा थुकला, मोटरसायकलीवर जर चालणारा असला आणि त्याच्या अंगावरती येऊन उडालच, तो इथून गाडी आणण्यापर्यंत जाईपर्यंत पाठलाग करून त्याची गाडी थांबवतो, सांगतो बाबा या शर्टाची तरी भरपाई दे, माझ्या अंगावर तो थुकला. अशी कलियुगातली लोक आहेत. विचार करा, जगद्गुरु तुकोबारायांना ज्यांचं त्या ठिकाणी अधिकार सांगायचात ना ते नाथ महाराज आहेत. एकशे आठ वेळा नाथ महाराजांच्या अंगावरती येऊन थुंकल्याच्या नंतर तरी त्यांनी प्रसादच दिला. महाराज सांगतात ते संसारिक धन्य, ते संसारिक धन्य कोणते? त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या उत्तरार्धात सांग.
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
वा वा वा, टाळी टाळी. हा आ ते संसार, टाळी टाळी टाळी.
हो धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
हा हो,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसार.
टाळी टाळी, सर्वांनी टाळी वाजवा, बोला. हो,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी.
दयावंत जे अंतरी, दयावंत जे
वा वा, वा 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 वा.
अंतरी, दयावंत जे अंतरी, दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
हो हो हो
येथे उपकारासाठी,
साठी
येथे उपकारासाठी.
साठी. जगद्गुरु तुकोबराच्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात ते संसारिक धन्य ज्यांच्या अंतकरणात दया आहे, दयावंत जे अंतरे. नाथ महाराजांचा शब्द सांगितला. जगद्गुरु तुकोबरायला मंबाजी बुवानी काठीनं मारलं. जगद्गुरु तुकोबरायला मंबाजी बुवानी काठीनं मारलं तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबराच्या मुखातून शब्द निघाला नाही. शोभा कासाराची पत्नी, एक वेळेचा प्रसंग असा ऐका. शोभा कासाराची पत्नी दररोज आपल्या पतीला त्या ठिकाणी शिव्या द्यायची का? तुकोबरायाच्या संगतीत गेला आणि आयुष्यभराचं वाटोळं करून टाकलं म्हटले. संसाराकडे पाहत नाही, दररोज उठला का तुकोबरायाच्या कीर्तनाला सकाळी निघाले, संध्याकाळी निघाले, कधी तुम्ही घरी थांबता का नाही थांबता? त्या तुकोबरायामुळं संसाराची अख्खी राख रांगोळी झाली. अशा काही महिला महाराजाच्या म्हणतात बरं का, बाकीच्या तुमच्या नाही माहिती, पण महाराजाच्या म्हणतात बाबा आता आम्हालाही अनुभव आहे, आम्ही सकाळी निघतो, दुपारी परत बाबा वर्ष श्राद्ध आणि संध्याकाळी कुठंतरी कीर्तन निघाले म्हटले, असं म्हणतात. शिवबा कासाराच्या पत्नीनं सांगून सांगून वैतगून गेली, पण आपल्या पतीला एक दिवस जवळ घेतलं, सांगितलं ऐका ना, किती गोड भाव आहे बरं का आनंदाशेठ. जवळ बोलवलं, सांगितलं ऐका, तुम्ही दररोज कीर्तनाला जाता हे खरं, पण त्या तुकोबराला तुम्ही घरी कधी घेऊन येता का? ऐका, असा शब्द मुखातून बाहेर पडल्याबरोबर शोभा कासाराच्या मनामध्ये विचार आला, आज सूर्य इकून न उगवता इकून उगवला का काय? का दररोज तुकोबराला शिव्या देणारी माझी पत्नी आज म्हणते घरी घेऊन या, जेवायला घरी घेऊन या, आंघोळीला घरी घेऊन या. कळालं नाही बाबा, तुकोबरायचं कीर्तन संपलं घरी घेऊन आले. संध्याकाळची विश्रांती झाली, सकाळची वेळ स्नानाकरिता तुकोबराला पाणी उतरून देण्याकरिता शोभा कासाराची पत्नी गेली. बरं का गायक मंडळी, शोभा कासाराची पत्नी गेल्याबरोबर त्या ठिकाणी शोभा कासार घरामध्ये नव्हते आणि असं उकळत असणारं पाणी जगद्गुरु तुकोबराच्या अंगावरती ओतलं. तर तुकोबराचे शब्द आहेत, जळे माझी काया लागला वनवास, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा, धावरे केशवा माय बापा. अंगावरती ओकळतं पाणी ओतल्याबरोबर जगद्गुरु तुकोबारायाचे त्या ठिकाणी देवाचा धावा केला, पण मुखातून बाहेर अपशब्द गेला नाही. त्यांना म्हणतात दयावंत जे अंतरी. महाराज, असत असणारे दयावंत जे संत आहेत ते येतात कुठून हो महाराज? कुठून येतात?
हा येथे उपकारासाठी आ हो, येथे उपकारासाठी.
आ
येथे उपकारासाठी
येथे
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. हा,
आ येथे
येथे उपकारासाठी.
येथे उपकारासाठी आ हो, येथे उपकारासाठी.
येथे उपकारासाठी
वा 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 वा. आ ओ
येथे उपकारासाठी
येथे उपकारासाठी
आले घर जावई कुंठी,
हा
आले घर जावे कुंठी,
आले घर जावई कुंठी.
आले घर
आले घर जावे
जा
जावे कुठे,
कुंठी.
आ
हा येथे उपकारासाठी आ हो, येथे
बोला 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 बोला.
येथे उपकारासाठी
उपकारासाठी.
उपकारा, उपकार करण्यासाठी येतात हा भाग वेगळा आहे, पण येतात कुठून? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. हे बोलिले जे ऋषी साच भावे
तया.
साच भावे वर्ताया आम्ही संताचे मार्ग
जाडू संताचे मार्ग
बोला बोला बोला.
आडराणी भरले जग.
जाडू संताचे मार्ग.
संताचे मार्ग आडराणी भरले जग.
आम्ही वैकुंठवासी.
वासी आलो.